भरधाव कारच्या धडकेत शेणगाव इथला युवक ठार. बुधवारी रात्री दहाच्या सुमारास कडगाव पाटगाव राज्यमार्गावरील चांदमवाडी पाटानजीक भरधाव कारच्या धडकेत शेणगाव इथला सूरज राजाबाई ब्राह्मी वय अठ्ठावीस वर्ष हा युवक जागीच ठार झाला. या अपघाताची नोंद भुदरगड पोलीस ठाण्यात झाली असून अपघातास कारणीभूत असणाऱ्या अनप येथील जुबेर शब्बीर शेख या इसमास पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. भुदरगड तालुक्यातील शेणगाव इथला मयत सूरज राजाबाई ब्राह्मी वय अठ्ठावीस वर्ष यांचा कडगाव येथे ट्रेडर्सचा व्यवसाय आहे. बुधवारी सायंकाळी साहित्य देण्याच्या कारणानं तो आपल्या यामाहा मोटरसायकल क्रमांक एम एच झिरो चार जे आर एक्क्याण्णव एक्क्याण्णव यावरून तांबाळे भागात गेला होता. रात्री दहाच्या सुमारास मोटरसायकलवरून शेणगाव या आपल्या घरी परतत असताना चांदमवाडी पाटीजवळ आला असता मागून येणाऱ्या Swift car number M H zero चार सी झेड बारा अडतीस या चारचाकी गाडीनं मोटरसायकलला पाठीमागून जोराची धडक दिली. यामध्ये मयत सूरजला सुमारे शंभर मीटर अंतरावर रस्त्याच्या बाजूनं मोटरसायकलीसह फरफडत नेल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची फिर्याद मयत सूरज याचा भाऊ समीर ब्राह्मी यांनी भुदरगड पोलीस ठाण्यात दिल्यानं अनप इथल्या जुबेर शब्बीर शेख यास पोलिसांनी अटक केली आहे. अधिक तपास भुदरगड पोलीस अंमलदार शेवाळे करत आहेत. दहनविधी समयी शेकडो ग्रामस्थ, समाजबांधव, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील लोकांनी उपस्थिती लावली. मृत्यूबद्दल सर्वांनी हळहळ सुद्धा व्यक्त केली. मयत सूरज ब्राह्मी यांचे दोन वर्षापूर्वी लग्न झाले असून त्यास एक अपत्यही आहे. सूरज हा स्वभावाने गरीब, सज्जन व मनमिळावू स्वभावाचा होता. त्याच्या जाण्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. सह्याद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.